सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघतोय एकदम हेल्दी आणि टेस्टी मिक्स व्हेज पराठाची रेसिपी. भाज्यांपासून तयार झालेला हे पराठा नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये किंवा जे मुले भाज्या खात नाही त्यांच्या डब्यामध्ये जरी दिलं तर कोणतंच कारण न सांगता डब्बा मात्र खाली होणार. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट तयार होणारी ही रेसिपी बघूया. पराठा बनवण्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये दीड वाटीपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये मीठ घालणार आहोत आणि एक चमचा यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे सगळं एकदा हाताने मिक्स करून घेऊ. पिठाला एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाला मऊसूत असं इथे आपण मळून घेणार आहोत. पोळी बनवण्यासाठी जसं आपण एकदम सॉफ्ट पीठ हे मळून घेतो सेम तसंच पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम सॉफ्ट पीठ मळून घेतल्यानंतर यावरती अर्धा चम्मचपर्यंत तेल लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून तीस मिनिटासाठी आपण हे ठेवून देणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे आपण स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक चमचा तेल घालणार आहोत. तेल हे गरम झाल्यावर यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, एक इंचपर्यंत आले हे किसून यामध्ये घालायचं आहे आणि हे थोडंसं परतवून घेणार आहोत. इथे गॅसची आंच हे मध्यम ठेवायचं आहे आणि हे थोडंसं परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत बारीक किसलेली कोबी घालायचं आहे. तर इथे मी कोबीला किसून घेतली आहे. जर तुम्हाला खूप बारीक असं कट करता येत असेल तर खूप बारीक कट करून सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. यानंतर यामध्ये दोन चमचे बारीक असं कट करून बीन्स घालायचं आहे, दोन चमचे किसलेला गाजर, पाव वाटीपर्यंत पनीर आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. इथे आपल्याला गॅसची आंच हे मोठी करायचं आहे. मोठ्या गॅसवरती दोन मिनिटापर्यंत हे भाज्या आपण परतवून घेणार आहोत. भाज्यांना इथे आपल्याला छानसं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधील कच्चा वास हे निघून जाणार. भाज्या इथे थोडंसं सॉफ्ट तयार झाल्यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धने पावडर, पाव चम्मच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. फक्त तीस सेकंदासाठी आपण हे मसाले या भाज्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता शेवटी यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर गॅसची फ्लेम इथे बंद करायचा आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर हे स्टफिंग पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता दुसरीकडे मळून ठेवलेले पीठसुद्धा बघून घेऊ. पीठ हे एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. एका मिनिटापर्यंत परत एकदा मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर आपण घेतलेले पिठापासून इथे मला चार गोळे हे तयार झाले आहे, म्हणजे चार पराठे बनून तयार होणार. तर एक गोळा हातात घ्यायचा आहे आणि उरलेले गोळ्यावरती झाकण लावून ठेवून देऊ. हातात घेतलेल्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हाताला चिकटणार नाही. आणि यानंतर याची आपण वाटी तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे वाटी हे तयार करून घेतल्यानंतर यामध्ये थंड झालेला स्टफिंग हे भरून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळपास दोन चमचे स्टफिंग हे भरून घेत आहे. स्टफिंग यामध्ये घातल्यानंतर स्टफिंगला आतमध्ये करत पिठाने हे आपण बंद करून देणार आहोत, जेणेकरून स्टफिंग हे बाहेर येणार नाही.
तर अशा प्रकारे कव्हर करून घ्यायचा आहे आणि यानंतर या गोळ्याला थोडंसं आपण हाताने प्रेस करून घेणार आहोत. असं तयार करून घेतल्यानंतर पिठाच्या गोळ्याला दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे आपण लाटून घेणार आहोत. तर हे लाटून घेताना आपण थोडंसं मध्यम जाडसरच आपण लाटून घेणार आहोत, कारण पराठा हे थोडंसं जाडसरच असते, त्यामुळे थोडंसं जाडसर आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. पराठा हे लाटून घेताना थोडंसं पीठ जास्तीचं लावून हे पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे थोडंसं मध्यम जाडसर आपण इथे पराठा हे बनवून तयार करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता आपण हे भाजून घेणार आहोत. गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तवा हे छान गरम झाल्यावरती यावर आपण पराठा शिजवून घेणार आहोत. इथे पराठा हे शिजवून घेताना गॅसचा फ्लेम हे मोठा ठेवायचा आहे. सुरुवातीला पराठ्याचे दोन्ही बाजू इकडून तिकडून करत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि यानंतर यावरती एक चमचा तूप लावून घ्यायचा आहे. पराठ्याचे दोन्ही बाजूला एक एक चमचा तूप लावून छान असं भाजून घ्यायचं आहे. जर तूप आवडत नसेल तर इथे आपण तेलसुद्धा टाकू शकतो. तर हे पराठा हे तयार करून घेताना थोडंसं एक्स्ट्रा जर तूप किंवा तेल लावून जर आपण पराठा तयार करून घेत असेल तर पराठा हे खूपच चविष्ट बनून तयार होणार. तर अशा प्रकारे गरमागरम पराठा हे तयार करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर उरलेले सगळे पराठे आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर भाज्यांपासून तयार झालेला हे पराठा इतका चविष्ट लागतो की हे पराठे आपण असंच खाऊ शकतो, कुठल्याही प्रकारची भाजी किंवा चटणीची गरज पडत नाही. तर तुम्हीसुद्धा यावेळी मुलांच्या डब्यासाठी एकदम हेल्दी भाज्यांपासून तयार झालेला हे पराठा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.